हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बरेच दिवस झाले आपले व्हिडिओ नाही. तुम्ही म्हणता पूनम ताईला खूपच कामात बिझी आहे, तर सध्या खूपच कामात बिझी आहे. तर आज म्हणलं छोटासा व्हिडिओ बनवावा. तर आमच्या इकडं प्रचंड पाऊस पडलेला आहे, आज खूप ऊन पडलेलं आहे, ढगाळ वातावरण झाले आणि जायचं आहे मटकी विकायला. नेहमीचंच काम आणि व्हिडिओ बनवत नाही, तर त्याचं कारण का काम असल्यामुळं हे आता प्रत्येकाकडे लक्ष द्यायचं म्हटलं डोकं येडं होईल, त्याच्यामुळं काही बनवत नाही व्हिडिओ. तर बघा इकडं तुमच्या दाजी, म्हणजे आत्ता मटकी दुपार झालेली आहे, तीन वाजलेत, मटकी धुत येते.
हम्म, मटकी धुतोय.
बघा किती दिवसात ना दाजी तर दोन दिवस आम्ही दोघं सुकून गेलो काम करून करून, कंटाळा आला कंटाळा काहून.
हम्म.
तर थोड्या दिवसांनी आता वारीला पण जायचं आहे. बघू आता कसं ठरतंय. चिवताई ओमची शाळा भरलेली आहे, घरी पण लक्ष द्यायला कोणीतरी लागतंय. आता जसं जमन तर दाजी एकटे जातात की मी पण दाजींबरोबर जाते. पाठीमागच्या वेळेस केली दाजींबरोबर वारी, आज काय होतंय आता ह्या वेळेस काय होतंय सांगता येत नाही. आणि खूप दिवसातनं व्हिडिओ बनवते, त्याच्यामुळे काय बोलायचं हे पण सुचत नाही. तर समजून घ्या माझ्या ताईंनो दादांनो, व्हिडिओ येत नाही त्याचं कारण असं खूप काम आहे. आता मेथीच्या भाजीचा कोथिंबीरचा सीझन झाला की वेळाच वेळ फ्रीच फ्री का हो. तर तुमच्या दाजी इकडं मटकी भरत्यात.
हम्म.
आता बाजारला निघायचं आहे, आमच्या गावचा बाजार आहे. तर थोडासा व्हिडिओ करावा म्हटलं आज, आमचे पण तुम्हाला चेहरे दाखवा.
बंद कर.
तर खूप मला म्हणजे आमच्या परिवारावरती प्रेम करणारे ताई आणि दादा मला खूप मिस करत असते. तर कामाच्या व्यापामुळं वेळ मिळत नाही आणि कसं असतं प्रत्येक गोष्टीला वेळ द्यावा लागतो. यूट्यूब असू द्या, बाकीचे काम असू द्या, वेळच हा त्याचा ठरलेली वेळ त्याला द्यावा लागती. त्याच्यामुळं व्हिडिओकडं आता दुर्लक्ष केलेलं आहे जरासं की या कामाच्या व्यापामुळं. तर दाखवते तुम्हाला, खूप दिवसातनं मटकी दाखवत आहे आज, म्हणलं खूप दिवसातनं मटकी दाखवावी. तर बघा तुमच्या दाजी इकडं मटकी भरते ते
हम्म, किती मोड आलेत. हा हा, काय मोड आहेत बघा आमच्या मटकीला. या तुम्ही पण खायला.
दाखवा, गोंधळ भरा बरं.
हे बघा कसे मटकी बघा.
मटकीला खूप सुंदर मोड आलेत आणि जरा जरी उशिरा गेलं तर गिऱ्हाईक खूप ओरडतं, मग म्हणतं तुमची खूप वाट बघितली, तुम्ही लवकर येत नाही. पण आता आमच्या मागं सतरा धंदे सतरा उद्योग, त्याच्यामुळं वेळ मिळत नाही का हो.
हा हा, सतरा उद्योग आणि एकच धंदा मटकीचा प्युअर.
तर आता जायचंय, आता जायचंय मटकी विकायला.
चला.
आता दाजी भरते ते मटकी, मी पण आवरते. कोथिंबीर पण आहे. खूप दगदग होती ह्या उन्हाळ्याच्या सुट्टीत, ओमला चिवताईला वेळ सुद्धा देता आला नाही. आणि काल सगळे आले होते, यांचे दाजी आले होते, तुमच्या दाजींचे दाजी आले होते, आमचे पप्पू दादा आले होते, पण व्हिडिओ बनवला नाही एवढ्यात. व्हिडिओच कुणाचे बनवले नाहीत का हो, कामामुळे आहे ना.
हम्म.
का नाही बनवला व्हिडिओ सांगा यांना, ताईला दादाला तुमच्या का बनवलं नाही?
टाईम टाईमच नाही. भाजीच्या कुठे घेतल्या होत्या.
हां, त्याच्यामुळे वेळ मिळत नाही. आपलं उन्हाळ्याच्या म्हणजे उन्हाळ्यामध्ये मार्च एप्रिल आणि मे त्याच्यामध्ये सीझनला आपण भाजीचा बिझनेस करतो सीझनला, त्याच्यामुळं वेळ मिळत नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून टा सांगा आणि प्रयत्न करेल आता इथून पुढे व्हिडिओ करायचं. जेवढं मी म्हणते काम कमी झालं तेवढं काम वाढतंय आणि ते करावंच लागतंय. शेवटी यूट्यूब असू द्या, बाकीचे काम असू द्या, करावीच लागतात. सगळीकडे लक्ष द्यायचं म्हणलं पण सुकल्यासारखा झालं चेहरा काम करून करून का हो?
हम्म.
एकही दिवस घरी बसलो नाही. उलट चिवताईला ओमला म्हटलं तर सुट्टीत प्रॉमिस केलं होतं कुठंतरी फिरायला घेऊन जाईल, पण नेलंच नाही आहे ना.
हम्म.
अगदी मुलांची शाळा भरली तर नेलं नाही. चिवताई कालच म्हणत होती खूप खोटं बोलती मम्मी. आणि तुम्ही पण मिस करत असाल चिवताईला आणि ओमला. संध्याकाळी नक्कीच छोटासा व्हिडिओ त्यांच्याबरोबर बन-, बनवन. व्हिडिओ कसा वाटला? बाजारला निघायचं तर सगळ्यांना बाय बाय. आनंदी राहा, खुश राहा, नेहमी हसत राहा. आयुष्य थोड्या दिवसाचे.
आणि आता येणार आहे वारी.
आता वारीला जाणार आहे दाजी?
हा.
जाणार आहे का?
मग.
तर बाय बाय सगळ्यांना.